गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या 6,000 रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील 6,000 रुपये देतं आणि लवकरच आपण हे 3,000 रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत. म्हणजे वर्षाला 15,000 रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील.
यानंतर नमो शेतकरी सन्मान निधी योजना संदर्भातील महत्त्वाची अपडेट आली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात दरवर्षी 15,000 रुपये जमा करू या आश्वासनानं महायुती सरकारनं विधानसभा निवडणुकीत मोठा विश्वास संपादन केला होता. केंद्र सरकारच्या पीएम किसान सन्मान निधीच्या धर्तीवर राज्य सरकारनं नमो शेतकरी महासन्मान योजना आणली आणि त्यात 3,000 रुपयांची वाढ होणार असल्याचं खुद्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरमधील कार्यक्रमात जाहीर केलं होतं. मात्र आता हे सगळं निव्वळ निवडणुकीच्या आधीचं गाजर ठरलंय, कारण राज्य सरकारनं ही वाढ रद्द करण्याचा निर्णय घेतला असून त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा नाराजीच्या भावनेनं भारावलाय. राज्य सरकारकडून स्पष्ट करण्यात आलंय की नमो शेतकरी योजनेतील 3,000 रुपयांची वाढ रद्द करून त्या निधीचा वापर भांडवली गुंतवणुकींसाठी करण्यात येणार आहे. म्हणजे दीर्घकालीन शेती सुधारणा, सिंचन सुविधा, कृषी यंत्रसामग्री आणि तांत्रिक प्रगतीसाठी ही रक्कम वापरली जाणार आहे. कृषी विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलंय की सरकारला आता हे लक्षात आलंय की या योजनांमधून थेट उत्पादनात किंवा पायाभूत सुविधांमध्ये फारसा बदल होत नाही. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी यावर भाष्य करताना म्हटलंय, नमो शेतकरी योजनेत वाढीव निधी देऊन फारसा उपयोग होणार नाही हे आमच्या लक्षात आलंय. त्यापेक्षा शाश्वत शेतीसाठी आवश्यक त्या गोष्टींवर भांडवली गुंतवणूक करणं जास्त उपयुक्त आहे. त्यामुळे सरकार अशा योजनांना प्राधान्य देणार आहे. सध्या राज्यात पीएम किसान योजनेचे 93 लाखांहून अधिक लाभार्थी आहेत. त्यापैकी 93 लाख शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता सुद्धा दिला जातो. डिसेंबर ते मार्च 2025 या कालावधीत 93 लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा करण्यात आला आहे. मात्र या योजनेतील वाढीव निधीच्या घोषणा केवळ कागदापुरत्याच राहिल्या. भाजपसह महायुतीच्या निवडणूक जाहीरनाम्यात नमो योजनेतील वाढीव आश्वासनं ठळकपणे देण्यात आले होते. मात्र सध्याच्या अर्थसंकल्पात या आश्वासनांसाठी कोणतीही ठोस तरतूद करण्यात आलेली नाही. उलट गेल्या 2 वर्षात पीक विमा कंपन्यांना सरकारकडून 6,000 कोटी रुपये अधिक द्यावं लागल्यानं आता ते पैसे भांडवली योजनांकडे वळवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आता सरकार जून अखेर होणाऱ्या पावसाळी अधिवेशनात या संदर्भात काही निर्णय घेऊ शकते. पुरवणी मागण्यांमधून शेतकरी योजनांसाठी निधी देण्याचा प्रस्ताव तयार होतोय. मात्र त्यामध्येही नमो योजनेतील वाढीचा विचार होईल का याबाबत साशंकता आहे. शेतकऱ्यांना दिलेली आश्वासनं केवळ निवडणुकीपुरतीच मर्यादित असतात का?
सरकार शाश्वत शेतीचा विचार करत असताना तत्कालीन मदतीकडे दुर्लक्ष का करतंय, हे प्रश्न आता शेतकऱ्यांच्या मनात निर्माण झाले. हे मात्र नक्की झालंय, निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांना गाजर दाखवण्यात आला आणि प्रत्यक्षात काहीच हाती पडलं नाही. एकीकडे सरकार शाश्वत शेतीच्या नावाखाली निधी दुसरीकडे वळवतंय, तर दुसरीकडे शेतकऱ्यांच्या रोजच्या गरजांसाठी दिलेली आश्वासनं हवेत विरली आहेत. ना पीक विमा संपूर्णपणे पोहोचतो, ना अनुदान वेळेवर मिळतं आणि आता नमो शेतकरी योजनेतील वाढही रद्द. शेतकरी दिवसेंदिवस संकटात अडकतोय, पण निवडणुकीच्या आधी त्यांच्या समोर स्वप्न रंगवली जातात. ही केवळ योजनांची नाही, तर शेतकऱ्याच्या विश्वासाची थट्टा आहे. तुमचं यावर मत काय आहे? तुमचं म्हणणं काय आहे? तुमच्यासोबत न्याय झालाय का? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की लिहा. तुमचा आवाज महत्त्वाचा आहे. आणि हो, अशाच इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.